माणदेश श्रीनाथ न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यातील थादाळे या गावी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न आणि घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे यांची आज जयंती आणि जयंतीच्या निमित्ताने या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा आणि या ठिकाणी प्रार्थना आणि प्रार्थनेनंतर छोट्याशा मुलांची, चिमुकल्यांची भाषणं होतात. ही आपण या माणदेश श्रीनाथ न्यूज चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत.
ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघ्यावर बसा, खाली बसलेले, उभा राहिलेले ज्या खुर्च्या बसले त्यांनी तसंच बसा. धम्मं नमामि, संघं नमामि. सगळ्यांनी जागेवरती उठून उभा राहा, कारण यानंतर आपण लगेचच सगळ्यांनी हात जोडा. माझ्यासोबत ज्याला शक्य आहे त्यांनी सर्व.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधू साधू साधू.
या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांची दीप, धूप आणि पुष्पपूजा सर्वांनी पुन्हा हात जोडायचे आहे.
वनगंध गुणोपेतम एतं कुसुम संतति पूजयामि मुनिन्दस्स पिरिपाद सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन कुयेन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाश भावं. गमतारक दीपेन दीपेन तमधंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमोनुद. सुगंधिकाय वदन अनंत गुणगंधिना सुगंधिनाहं गंधेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्मच संघ सुगत तनुभवा धातु धातु गभ्ये लंकाय जम्बूदीपे तिदस पूर्वरे नागलोके च धूपे सभ्ये बुद्ध समिंदे सकल दस दिशे केशलोमादि धातु वंदे सभ्ये बुद्धं दस बलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वंदामि चैत्यं सब सब ठाणेषु पतिथिं साधक धातु महाबोधि बुद्ध रूपं सकलं सदा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुष्पपूजा सर्वांनी पुन्हा हात जोडायचे.
सकल विद्या विदुर जानां देवरूपं सुजीव निमल चक्षु गविर्घोषं गौरवर्णं सुखाय अभय चित्त निभयकामं सुरत धम्मं सुप्रेम वीरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनवती बुद्धी तेजा पंकजानरवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंत अमुचा खरा भक्त काजा सवदार संगरी शस्त्र धरिता करी कांपला अरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोलिता जीर्ण स्मृती जायता उदाळीला अगतिका मार्ग साधा राष्ट्र घटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थतज्ञ शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा.
या ठिकाणी हा बुद्धवंदनेचा छोटासा या बुद्धवंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि
बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध आणि भारतभूषण राज्यघटनेचे शिल्पकार प्रख्यात कायदेपंडित भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या.
फोटोला वंदन करून मी दोन चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल झाला होता. डॉक्टर बाबासाहेबांना पुस्तके वाचायचा खूप छंद होता. त्यांनी भारताचे संविधान लिहिले म्हणूनच त्यांना भारताचा शिल्पकार असे म्हणतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. पाहिजे अंधारातला स्वराचा दिव्यात पाहिजे, नव्या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी अंशु अंकुश भोसले. मी जे काही चार शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते. साऱ्या जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून परिचित असणारे भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महान समाजसुधारक, तत्वज्ञ व अर्थशास्त्रज्ञ व राजनीतितज्ञ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजही सर्वात विद्वान व्यक्ती म्हणून ओळखले जातात. विद्वान व्यक्ती म्हणून ओळखले जातात. त्यांच्या 65 वर्षांच्या कालखंडामध्ये जगभरातील 32 डिग्र्या होत्या. त्यातील काही डिग्र्या त्यांनी शिकून तर काही डिग्र्या अद्वितीय ज्ञानासाठी विद्यापीठाने बहाल केला. शेवटी एवढेच म्हणेन की दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, होते ते एक गरीबच पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. नमो बुद्धाय. जय भीम.
आणि थादाळे गावामध्ये प्रत्येक जयंतीचा कार्यक्रम म्हणलं की गावामधून प्रदक्षिणा होते आणि या प्रदक्षिणामध्ये प्रतिमेचं या ठिकाणी मिरवणूक होते आणि मिरवणुकीच्या दरम्यान या गावामधील सर्व नवतरुण वर्ग सर्व या ठिकाणी मान्यवर, सर्व जेंट्स, महिला या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणतीही जयंती असो, पण या जयंतीला मिरवणुकीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आनंद घेतात. हे या गावाचे एक वैशिष्ट्य आहे. तर आपण या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला हे आपण.